तर आज आहे नॉनव्हेज डे आणि आजचं माझं जेवण आहे वाकठ्यांचा रस्सा आणि कोलंबी मसाला. या वाकठ्या मला डिहाइड करून आलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. तर आता याचे मी तुकडे करून घेतलेले आहेत आणि या वाकठ्यांमध्ये पाणी घालून या वाकठ्या मी भिजत ठेवलेल्या आहेत. आता इथे एका भांड्यात मी तेल घालत आहे. तेल तुम्ही तुमच्यानुसार कमी जास्त करू शकता. आता त्याच्यात घातलेली आहे मी हिरवी मिरची आणि उभा चिरलेला कांदा. तर कोणतीही सुकी मच्छी करताना त्याच्यामध्ये कांदा जास्तच घालायचा असतो. तर आता हा कांदा आपला ट्रान्सपरंट झालेला आहे. त्याच्यामध्ये घालत आहे मी एक टमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे तो. आता टमॅटोही आपल्याला मऊ पडेपर्यंत शिजू द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता आता टमॅटोही मऊ पडलेला आहे. आता त्याच्यामध्ये घालत आहे मी अर्धा चमचा हळद आणि दोन चमचे आगरी मसाला. तुम्ही मसालेही तुमच्या आवडीनुसार टेस्टनुसार कमी जास्त करू शकता. आता हे मसालेही तेलावर आपल्याला छान असे परतवून घ्यायचे आहेत. मसाल्यांचा छान असा सुगंध सुटला की त्याच्यामध्ये घालायचे आहेत वाकट्यांचे तुकडे. आता हे वाकट्यांचे तुकडेही या मसाल्यामध्ये छान असे परतवून घ्यायचे आहेत. आता याच्यामध्ये मी घालणार आहे पाणी, थोडंसं कोमटच पाणी घालायचं आहे आणि तुम्हाला जेवढा रस्सा पाहिजे तेवढं तुम्ही पाणी घालायचं आहे. आता रश्श्याला उकळी आली का त्याच्यामध्ये बटाटे घालायचे आहेत. बटाटे ऑप्शनल आहेत, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नसतील आवडत तर नका घालू. पण बटाटे घातल्यावर रस्सा खूप छान लागतो म्हणून मी बटाटे घालते. त्याला मी झाकण देऊन ठेवलं होतं. आता तीन ते चार मिनिटांनंतर मी झाकण काढलेलं आहे. बटाटे थोडीशी शिजलेली आहेत, पूर्ण शिजलेली नाही आहेत. आता त्याच्यामध्ये मी घालत आहे चवीनुसार मीठ. आता छान असं ढवळून घ्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये घालायची आहे कैरी. ही कैरी ऑप्शनल आहे, आता सीझन आहे म्हणून मी कैरी घातलेली आहे. तुम्हाला नसेल आवडत तर नका घालू. तुम्ही कैरीच्या जागेवर कोकम किंवा चिंच घालू शकता, तेही नसेल आवडत तर नाही घातलं तरीही चालेल. आता पुन्हा झाकण देऊन ठेवायचं आहे. दोन ते तीन मिनिटांनंतर मी झाकण काढलेलं आहे. आता बटाटा पूर्ण शिजला गेलेला आहे आणि कैरीही नरम पडलेली आहे. आता याच्यावर मी घालत आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. आपला मस्त असा वाकटीचा रस्सा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता खूप टेम्पटिंग दिसत आहे. आता मी बनवत आहे कोलंबी मसाला. त्याच्यासाठी तुम्ही बघू शकता इथे मी कोलंबी घेतलेली आहे. ती कोलंबी पहिला तर आपल्याला साफ करून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने आपल्याला कोलंबी साफ करून घ्यायची आहे.
मागचा दोराही काढून घ्यायचा आहे. आता कोलंबी सगळी मी साफ करून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता इथे हिरव्या वाटणासाठी मी इथे लसूण, आलं, मिरची आणि कोथिंबीर घेतलेली आहे. याची पेस्ट करून ठेवायची आहे. आता इथे एका पॅनमध्ये मी तेल घालत आहे. पुन्हा सांगते, तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता याच्यामध्ये मी बारीक चिरलेली हिरवी मिरची घातलेली आहे. त्याच्यामध्ये एक मोठा कांदा घेतलेला आहे, तो बारीक चिरून घेतलेला आहे. आता तोही आपल्याला तेलावर छान असा ट्रान्सफर होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये आलं, लसूण, मिरची, कोथिंबीरची जी पेस्ट केली होती ती घातलेली आहे मी एक चमचा. तीही आपल्याला या कांद्यामध्ये छान अशी परतवून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये घालायचं आहे टमॅटो. आता एक मोठा टमॅटो मी बारीक चिरून घेतला होता, तो घातलेला आहे. तोही आपल्याला कांद्यावर छान असा परतवून घ्यायचा आहे. आता टमॅटो मऊ पडला की त्याच्यामध्ये घालायची आहे हळद. इथे अर्धा चमचा हळद घातलेली आहे, दोन चमचे आगरी मसाला घालत आहे. मसाले तुम्ही तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग कमी जास्त करू शकता. मसाले आपल्याला तेलावर छान असे परतवून घ्यायचे आहेत. आता मसाल्यांचा छान असं सुगंध सुटलेला आहे. आता त्याच्यामध्ये मी साफ केलेली ही कोलंबी घालत आहे. आता ही कोलंबी ही आपल्याला तेलावर छान अशी परतवून घ्यायची आहे, म्हणजे मिक्स करून घ्यायचं आहे. या मसाल्यामध्ये ही सर्व कोलंबी आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. आता याच्यावर झाकण देऊन ठेवायचं आहे. दोन मिनिटानंतर मी झाकण काढलेलं आहे, तुम्ही बघू शकता कोलंबी आपली जवळजवळ शिजली गेलेली आहे. आता ही छान अशी ढवळून घ्यायची आहे. याच्यात चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता मी याच्यामध्ये घालत आहे कोकम, तुम्ही चिंचही घालू शकता. आता पुन्हा हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यावर मी झाकण देऊन ठेवत आहे. एक ते दीड मिनिटानंतर मी झाकण काढलेलं आहे. आता याच्यामध्ये मी सुकं खोबऱ्याचं वाटण घालत आहे. सुकं खोबरं भाजून त्याच्यामध्ये अख्खे गरम मसाले घालून त्याचं वाटण केलं होतं आणि वरून अजून एक चमचा मी गरम मसाला पावडर घातलेली आहे. आता हेही छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
आता याच्यावर दिलेलं आहे मी झाकण. जवळजवळ अर्ध्या ते एक मिनिटानंतर मी झाकण काढलेलं आहे. तुम्ही बघू शकता आपला कोलंबी मसाला मस्त असा तयार झालेला आहे. तर याच्यावर घालायची आहे बारीक हिरवी चिरलेली कोथिंबीर आणि मस्त असा आपला हा कोलंबी मसाला तयार झालेला आहे. तर आजच्या माझ्या या दोन्ही रेसिपी तुम्हाला कशा वाटल्या, एक तर वाकट्यांचा रस्सा आणि दुसरं कोलंबी मसाला. जर तुम्हाला माझ्या आजच्या ह्या रेसिपी आवडल्या असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.